पाहू शकता, समोर दिसणारा झेड ब्लॅक कपिला खिल्लार वळू 11 महिने माचा आहे मालकांचं सांगणं. आणि हा शुक्राचार्य चव्हाण आडीव यांच्या सोन्या, जो काळा कपिला वळू आहे, जो पुणे जिल्ह्यातील रांजणगाव, शिरूर तालुका येथून आणलेला आहे, त्याचा आहे की एकदम गरम रक्ताचा, चपळ चलाक, नैसर्गिक रेतनासाठी किंवा बैलगाडा शर्यतीसाठी सुद्धा चालतोय. आणि मालकांनी 1.5 लाख किंमत सांगितलेली आहे. मालक पापरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील आहेत. ज्यांना कुणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. सध्याला आत्ताच गाडीतून उतरलेला आहे, बैल सोडून पण द्यायना. मालक, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दशरथ लक्ष्मण भोसले.
दशरथ लक्ष्मण भोसले, राहणार पापरी, तालुका मोहोळ.
तालुका मोहोळ.
Mobile number?
9970 60 8174.
9970 60
8174.
8174. किंमत किती?
1.5 लाख.
व्यवहारात कमी जास्त होतील?
होईल काय ते कमी जास्त.
पाहू शकता कसा खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी
ये रे.
थांबा एक मिनिट सर का.